भागातून चालला होता. यावेळी ठाकरे गटाच्या शिवसैनिकाने शिंदेंचा गद्दार असा उल्लेख केला. संतोष असं त्या तरुणाचं नाव आहे. यावेळी शिंदेंनी गाडी थांबवली. शिंदेंच्या सोबत असलेल्या पोलिसांनी त्या तरुणाला ताब्यात घेतलं. शिंदे स्वतः गाडीतनं उतरले आणि ठाकरे गटाच्या शाखेत बसलेल्या कार्यकर्त्यांना त्यांनी यावेळी जाब विचारला.
मुख्यमंत्र्यांचा ताफा जाणार होता म्हणून माझ्या वडिलांनी सांगितलं की आपण सगळे विरोधी पार्टीचे आहोत, सगळ्यांनी आतमध्ये बसा. ए टू झेड एकही माणूस बाहेर उभा नव्हता शिवाय पोलिसांचा.
या घटनेनंतर Congress चे चांदिवलीचे उमेदवार नसीम खान यांनी त्या शाखेला भेट दिली. यावेळी तिथल्या कार्यकर्त्यांनी सगळा घटनाक्रम सांगितला.
असं झालं की एक मिनिट जरा शांत राहा. संतोष ठाकरे माझा भाऊ आहे. मुख्यमंत्र्यांचा ताफा जाणार होता म्हणून माझ्या वडिलांनी सांगितलं की आपण सगळे विरोधी पार्टीचे आहोत, सगळ्यांनी आतमध्ये बसा. ए टू झेड एकही माणूस बाहेर उभा नव्हता शिवाय पोलिसांचा. पोलिसांशिवाय कोणीच माणूस बाहेर उभा नव्हता. एक मिनिट मला बोलू. पोलिसांशिवाय कोणीच माणूस बाहेर उभा नव्हता. माझा भाऊ जो आहे तो इथे कुठेच दिसत नव्हता. मग तो बाहेर गेला. मी आल्यानंतर एक तासा अगोदर तो होता इथे, पण मला काय एवढं कल्पनाच नाही, तो बाहेर कुठेतरी होता. मग आम्ही सगळे इथे बसलो होतो, मुख्यमंत्री जाणार आहेत म्हणून मला बाहेर जायचं होतं. मी म्हणलं थांबलो, कारण की आता सगळे तापे बिपे लावतात, अडवतात म्हणून थांबलो इकडे. अच्छा, हे झाल्यानंतर तो कुठून तरी गेला आणि त्याने तिकडे थांबून तू गद्दार आहेस, गद्दार आहेस म्हणून असं मुख्यमंत्र्याला सांगितलं.
म्हणजे ताफा जाताना
अच्छा, ताफा जाताना तू गद्दार आहेस का? त्यांच्या गाडीची काच खाली होती, ती जाताना पण काच खाली होती. त्यांनी बोर्डाला बघितलं, काच खाली केली आणि इथून जाताना सुद्धा त्यांनी काच खाली केली. अच्छा, ही काच खाली केली नसती तर कदाचित त्यांना तेवढा आवाज गेला नसता, कारण की आवाज त्यांनी इथून कुठून तरी दिला होता. असं काय त्यांच्या नाही नाही इथे अहो इथे समोर दिसला असता तर पहिलं मीच पकडला असतं त्याला. तो तिथून कुठून तरी आवाज देत तू गद्दारे गद्दारे म्हणून आला आणि त्यांची संभाषण त्यांनी काच खाली केली मुख्यमंत्र्यांनी. मग काच खाली केल्यानंतर मुख्यमंत्री तो मुख्यमंत्र्यांनी विचारलं, ए तू कोणाला बोलतोस?
कुणाला बोलतो?
तर हा बोलला की तुला बोलतो, तुम्हाला बोलतो. असं त्यांचं काही संभाषण झालं. झाल्यानंतर आम्ही सगळेच म्हटलो, यार मुख्यमंत्र्यांची गाडी थांबली, काय झालं काय झालं? मग तितक्यात तो इथे आल्यानंतर त्यांच्या पोलीस जेवढे अधिकारी होते त्यांनी संतोषला पकडलं आणि ते घेऊन गेले. ते एक मिनिट अहो थांबा ना, पूर्ण सविस्तर सांगणं गरजेचं आहे, इथे काही खोटं बोलून चालणार नाही त्यांच्यासारखा. तर संतोषला घेऊन गेल्यानंतर मुख्यमंत्री साहेब तिथून उतरले, थेट कार्यालयात आले.
आतमध्ये
सगळे सर्व लोक हे बसलेले होते, मी असा होतो आणि मी काही उठलो नाही, कारण की मला माहित नाही मुख्यमंत्री माझ्या कार्यालयात कशाला येणार. माझा इथे बॅच होता. मग त्यांनी येऊन थेट मला असं बोट केलं, काय रे तुम्हाला समजत नाही? हा, तुम्ही अशा पद्धतीचे लोक इकडे वावरता, हा तू कोण रे? तर वडिलांना लगेच रे तुझी भाषा केल्यानंतर, साहेब तुम्हाला काही शिस्त आहे की नाही? एक मुख्यमंत्री आल्यानंतर तुम्हाला काही शिस्त आहे बसायची?
मैं उठा नहीं मैं.
आता हे बसायची शिस्त म्हणजे त्यांनी उठायला पाहिजे होतं,
इधर इधर.
हा,
मुख्यमंत्री आल्यानंतर उठायला पाहिजे होतं असं त्यांचं म्हणणं होतं. पण मुख्यमंत्र्यांनी असं अचानक आमच्या कार्यालयात येणं आणि आम्हाला अशा पद्धतीने धमकवणं हे फार चुकीचं होतं. मला रे तुझी भाषा केली, एक मी एक शाखा प्रमुख आहे, बघून घेण्याची भाषा केली, ठीक आहे बघून घ्या साहेब, तुम्ही तुमच्याकडे ताकद आहे, लोकशाहीमध्ये तुम्ही ठोकशाही करून टाकलेली सत्ता आहे तुमच्याकडे, पोलीस तुमच्या अंडरमध्ये, तुम्हाला काय करायचं ते करा, त्याच्या पलीकडे तुम्ही काय करणार आहे?
बघून घेऊ.
कुठे गुन्हे दाखल करू शकता, त्याच्या पलीकडे काय करणार आहे? फासावर तर नाही लटकवणार ना. म्हणजे गद्दार म्हणणं काय गुन्हा आहे का?
नाही नाही जर या प्रकारे या अ, प्रकारे घटना घडली असेल, जसं साईनाथ आपल्याला सांगतोय, तर हा चुकीचा आहे. असा अ, मुख्यमंत्रीच्या पद, मुख्यमंत्री महोदय त्यांची गरिमा ठेवली पाहिजे. नाही, हा?
साहेब, डायरेक्ट केस करा.
नाही, ठीक आहे, बघू. आपल्याला या विषयावर राजकारण नाही करायचं आहे, परंतु जी घटना आहे ते दुर्दैव घटना आहे. अशी घटना घडली नाही पाहिजे राजकारणामध्ये. लोकशाही आहे, एकमेकाच्या विरोधात घोषणाबाजी वगैरे सगळीकडे होत असतात. आम्ही सुद्धा एवढा वर्ष सत्तामध्ये होतोय, मंत्री होतोय, अ, आम्ही पण जर कोणाला आमची नीती, आमची अ, योजना या कोणाला काय तक्रार असेल सरकारच्या विरुद्ध, सरकारच्या विरुद्ध लोकशाहीमध्ये लोक घोषणा वगैरे देत असतात, तर एवढा रिएक्शन देणं काय हे नव्हतं. पण ठीक आहे, याची तपासणी वगैरे आपण करू, जे काय नियमाप्रमाणे
आता या प्रकरणानंतर एकनाथ शिंदे यांची काही प्रतिक्रिया येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निवडणूक आयोगाकडे तक्रार करू, कारण मी उमेदवार आहे, आमचा गठबंधनचा हा अ, शा- पक्षाचा शाखा प्रमुख आहे साईनाथ, तर तर अरे हा आमचा कार्यालय आहे, निवडणूक आयोगाकडून आम्ही परवानगी घेतलेली आहे, आमचं कार्यालय आहे. जर अ, अशी प्रकारची घटना घडली असेल तर हा दुर्दैव आहे. याची नोंद निवडणूक आयोगाने, देशाच्या निवडणूक आयोगाने आणि राज्याच्या निवडणूक आयोगाने याची नोंद.